नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण टी ई टी परीक्षेसाठी विज्ञान या विषयावरील महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी कोणते मिश्रण नाही? योग्य पर्याय आहे एक, तर पाणी हे मिश्रण नाही. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी शुद्ध पदार्थ कोणता? योग्य पर्याय आहे एक, तर लोह हा शुद्ध पदार्थ आहे. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणता आजार बरा करण्यास ॲग्रीमायसिन वापरतात? योग्य पर्याय आहे तीन, तर जीवाणू आजार बरा करण्यास ॲग्रीमायसिन वापरतात. प्रश्न क्रमांक चार, ब्रास हा मिश्र धातू खालीलपैकी कोणत्या घटकांनी बनलेला असतो? योग्य पर्याय आहे दोन, तर ब्रास हा मिश्र धातू कॉपर ऐंशी टक्के प्लस झिंक वीस टक्के या घटकांनी बनलेला असतो. प्रश्न क्रमांक पाच, अमलगममध्ये नितांत आवश्यक काय असते? योग्य पर्याय आहे एक, तर अमलगममध्ये नितांत आवश्यक पारा असतो. प्रश्न क्रमांक सहा, ऑक्सिश्वसनामध्ये ऑक्सिजन कोणती मुख्य भूमिका बजावतो? योग्य पर्याय आहे दोन, तर ऑक्सिश्वसनामध्ये ऑक्सिजन इलेक्ट्रॉनग्राही ही मुख्य भूमिका बजावतो. प्रश्न क्रमांक सात, फिनॉल हे डॅश डॅश आहे. योग्य पर्याय आहे एक, तर फिनॉल हे ॲरोमॅटिक संयुग आहे. प्रश्न क्रमांक आठ, भोपाळ वायू दुर्घटनेत कोणता वायू बाहेर पडला? योग्य पर्याय आहे तीन, तर भोपाळ वायू दुर्घटनेत मिथिल आयसोसायनेट हा वायू बाहेर पडला. प्रश्न क्रमांक नऊ, गारव्यासाठी रेफ्रिजरंट म्हणून काय वापरतात? योग्य पर्याय आहे एक, तर गारव्यासाठी रेफ्रिजरंट म्हणून फ्रेऑन वापरतात. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी जीवाश्म म्हणजेच फॉसिल फ्यूल इंधन कोणते?
योग्य पर्याय आहे एक, तर पेट्रोलियम हे जीवाश्म इंधन होय. प्रश्न क्रमांक अकरा, जैव वायू म्हणजेच बायोगॅसमध्ये साठ टक्के प्रमाण डॅश डॅश वायूचे असते. योग्य पर्याय आहे तीन, तर जैव वायूमध्ये साठ टक्के प्रमाण मिथेन वायूचे असते. प्रश्न क्रमांक बारा, काष्ठजन्य अल्कोहोल म्हणजेच डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे एक, तर मिथेनॉल हे काष्ठजन्य अल्कोहोल होय. प्रश्न क्रमांक तेरा, नैसर्गिक वायूमध्ये डॅश डॅशचे प्रमाण मुख्यत्वे करून असते. योग्य पर्याय आहे तीन, तर नैसर्गिक वायूमध्ये मिथेनचे प्रमाण मुख्यत्वे करून असते. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी कोणत्या एका पदार्थाचा पेट्रोलियमच्या शुद्धीकरणासाठी वापर केला जातो? योग्य पर्याय आहे दोन, तर धुण्याचा सोडा या पदार्थाचा पेट्रोलियमच्या शुद्धीकरणासाठी वापर केला जातो. प्रश्न क्रमांक पंधरा, केक आणि पाव हलके व सच्छिद्र बनवण्यासाठी डॅश डॅशचा उपयोग करतात. योग्य पर्याय आहे दोन, तर केक आणि पाव हलके व सच्छिद्र बनविण्यासाठी सोडियम बायकार्बोनेटचा उपयोग करतात. प्रश्न क्रमांक सोळा, आम्ल पर्जन्यासाठी म्हणजेच ॲसिड रेनसाठी खालीलपैकी कोणता घटक जबाबदार आहे? योग्य पर्याय आहे चार, तर आम्ल पर्जन्यासाठी एन ओ टू आणि एस ओ टू हे घटक जबाबदार आहेत. प्रश्न क्रमांक सतरा, जेव्हा द्रावणाचे पी एच मूल्य सात असते तेव्हा द्रावण हे कसे असते? योग्य पर्याय आहे तीन, तर जेव्हा द्रावणाचे पी एच मूल्य सात असते तेव्हा द्रावण हे उदासीन असते. प्रश्न क्रमांक अठरा, डॅश डॅशच्या पाण्यातील द्रावणाला व्हिनेगर म्हणतात. योग्य पर्याय आहे दोन, तर ॲसेटिक ॲसिडच्या पाण्यातील द्रावणाला व्हिनेगर असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक एकोणीस, जशी जशी रासायनिक अभिक्रिया होत राहते वेळेनुसार तिचा वेग डॅश डॅश होतो. प्रश्न क्रम सॉरी योग्य पर्याय आहे एक. तर जशी जशी रासायनिक अभिक्रिया होत राहते वेळेनुसार तिचा वेग मंदावतो. प्रश्न क्रमांक वीस, बटाटा चिप्स उत्पादक चिप्स बॅगेत भरताना त्यासोबत एक वायू भरतात जेणेकरून चिप्स ऑक्सिडाईज होत नाहीत. खालीलपैकी कोणता वायू यासाठी वापरला जातो? योग्य पर्याय आहे तीन. तर त्यासाठी नायट्रोजन हा वायू वापरला जातो. प्रश्न क्रमांक एकवीस, उत्प्रेरक रासायनिक अभिक्रियेचा वेग या परिस्थितीत वाढवितो. योग्य पर्याय आहे तीन. तर उत्प्रेरक रासायनिक अभिक्रियेचा वेग जेव्हा रासायनिक अभिक्रियेची सक्रियण ऊर्जा कमी होते त्या परिस्थितीत वाढवितो. प्रश्न क्रमांक बावीस, वनस्पती तेलाचे क्षपण केले की त्यापासून वनस्पती तूप मिळते. या अभिक्रियेत कोणते उत्प्रेरक कार्य करते? योग्य पर्याय आहे दोन. तर वनस्पती तेलाचे क्षपण केले की त्यापासून वनस्पती तूप मिळते. या अभिक्रियेत रेनी निकेल हे उत्प्रेरक कार्य करते. प्रश्न क्रमांक तेवीस, जो पदार्थ रासायनिक अभिक्रियेत प्रत्यक्ष भाग घेत नाही पण त्याच्या केवळ उपस्थितीमुळे रासायनिक अभिक्रियेचा वेग वाढतो त्याला डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे एक. तर जो पदार्थ रासायनिक अभिक्रियेत प्रत्यक्ष भाग घेत नाही पण त्याच्या केवळ उपस्थितीमुळे रासायनिक अभिक्रियेचा वेग वाढतो त्याला उत्प्रेरक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चोवीस, लोखंडाचे गंजणे ही डॅश डॅश अभिक्रिया आहे. योग्य पर्याय आहे एक. तर लोखंडाचे गंजणे ही मंदगती अभिक्रिया आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, मध्यम तापमानावर खालीलपैकी कोणते संयुग तापविले असता ऑक्सिजन बाहेर टाकला जातो? योग्य पर्याय आहे दोन. तर मध्यम तापमानावर मर्क्युरिक ऑक्साईड हे संयुग तापविले असता ऑक्सिजन बाहेर टाकला जातो. प्रश्न क्रमांक सव्वीस, डॅश डॅश यामुळे गंजनाची क्रिया होते. योग्य पर्याय आहे दोन. तर फक्त रासायनिक अभिक्रियेमुळे गंजण्याची क्रिया होते. प्रश्न क्रमांक सत्तावीस, सूर्यापासून मिळणारी ऊर्जा ही खालील कोणत्या कारणाने होते? योग्य पर्याय आहे दोन. तर सूर्यापासून मिळणारी ऊर्जा ही अणूच्या केंद्राचे एकत्रीकरण करून होते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, अणुभट्टीमध्ये होणारी ऊर्जा निर्मिती यामुळे होते. योग्य पर्याय आहे दोन. तर अणुभट्टीमध्ये होणारी ऊर्जा निर्मिती ही केंद्रकीय विखंडनामुळे होते. प्रश्न क्रमांक एकोणतीस, ग्लुकोजचे रूपांतर इथिल अल्कोहोलमध्ये करण्यासाठी कोणते संप्रेरक वापरतात? योग्य पर्याय आहे चार. तर ग्लुकोजचे रूपांतर इथिल अल्कोहोलमध्ये करण्यासाठी झायमेज हे संप्रेरक वापरतात. प्रश्न क्रमांक तीस, कोणता वायू ग्रीन हाऊस इफेक्टला कारणीभूत असतो? योग्य पर्याय आहे एक. तर कार्बन डायऑक्साईड हा वायू ग्रीन हाऊस इफेक्टला कारणीभूत असतो. प्रश्न क्रमांक एकतीस, खालीलपैकी कोणता घटक हरितगृह परिणामास कारणीभूत ठरत नाही? योग्य पर्याय आहे चार. तर अमोनिया हा घटक हरितगृह परिणामास कारणीभूत ठरत नाही. प्रश्न क्रमांक बत्तीस, फॅरेडेचा विद्युत अपघटन नियम कशाशी संबंधित आहे? योग्य पर्याय आहे एक. तर फॅरेडेचा विद्युत अपघटन नियम सममूल्य भाराशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, पाण्यात क्लोरीन नेहमी मिसळतात कारण? योग्य पर्याय आहे दोन. तर पाण्यात क्लोरीन नेहमी मिसळतात कारण जंतूंना मारण्यासाठी. प्रश्न क्रमांक चौतीस, मिनीमाटा रोगासाठी कारणीभूत असलेला प्रदूषक डॅश डॅश हा आहे. योग्य पर्याय आहे एक. तर मिनीमाटा रोगासाठी कारणीभूत असलेला प्रदूषक मिथाईल मर्क्युरी हा आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, इंडोसल्फान हे डॅश डॅशचे उदाहरण आहे. योग्य पर्याय आहे चार. तर इंडोसल्फान हे कीटकनाशकचे उदाहरण आहे.
प्रश्न क्रमांक छत्तीस, जशी जशी वस्तूची चाल वाढत जाते तसतसे डॅश डॅश होते. योग्य पर्याय आहे दोन. तर जशी जशी वस्तूची चाल वाढत जाते तसतसे घर्षण बल कमी होते. प्रश्न क्रमांक सदतीस, वातावरणाचा किती भाग नत्रवायू म्हणजेच नायट्रोजन व्यापतो? योग्य पर्याय आहे तीन. तर वातावरणाचा तीन चतुर्थांश भाग नायट्रोजन व्यापतो. प्रश्न क्रमांक अडतीस, हायग्रोमीटर कशावर आधारित आहे? योग्य पर्याय आहे एक. तर हायग्रोमीटर हे सापेक्ष आर्द्रतेवर आधारित आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, एक लिटर पाणी चार अंश सेल्सिअसपासून तीन अंश सेल्सिअसपर्यंत थंड केल्यास डॅश डॅश होईल. योग्य पर्याय आहे दोन. तर एक लिटर पाणी चार अंश सेल्सिअसपासून तीन अंश सेल्सिअसपर्यंत थंड केल्यास पाण्याचे आकारमान वाढेल व घनता कमी होईल. प्रश्न क्रमांक चाळीस, पाण्याची घनता डॅश डॅशला उच्चतम असते. योग्य पर्याय आहे एक. तर पाण्याची घनता चार अंश सेल्सिअसला उच्चतम असते. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, उन्हाळ्यापेक्षा हिवाळा किंवा पावसाळ्यात ध्वनी लांब अंतराहून स्पष्टपणे ऐकू येतो कारण? योग्य पर्याय आहे तीन. तर उन्हाळ्यापेक्षा हिवाळा किंवा पावसाळ्यात ध्वनी लांब अंतराहून स्पष्टपणे ऐकू येतो कारण उन्हाळ्यात हवेचा दाब कमी असतो. प्रश्न क्रमांक बेचाळीस, सार्वजनिक सभागृहात किंवा प्रेक्षागृहात ध्वनिविषयक दर्जा हा निकृष्ट ठरण्याचे कारण डॅश डॅश असते. योग्य पर्याय आहे तीन. तर सार्वजनिक सभागृहात किंवा प्रेक्षागृहात ध्वनिविषयक दर्जा हा निकृष्ट ठरण्याचे कारण निनाद म्हणजेच रिव्हायब्रेशन असते. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, समुद्राची खोली मोजण्यासाठी डॅश डॅश वापरतात. योग्य पर्याय आहे दोन. तर समुद्राची खोली मोजण्यासाठी सोनार तंत्रज्ञान वापरतात.
प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, पुढीलपैकी कोणत्या कारणामुळे ध्वनी निर्मिती होते? योग्य पर्याय आहे एक, तर माध्यमातील कणांच्या कंपनामुळे ध्वनी निर्मिती होते. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, वारंवारतेचे एस आय एकक काय आहे? योग्य पर्याय आहे तीन, तर वारंवारतेचे हर्ट्झ हे एस आय एकक आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, खालीलपैकी कोण इन्फ्रासोनिक लहरींचा वापर एकमेकांशी संवाद साधण्यासाठी करतो? योग्य पर्याय आहे चार, वरील सर्व. तर व्हेल, गेंडा व हत्ती हे सर्व इन्फ्रासोनिक लहरींचा वापर एकमेकांशी संवाद साधण्यासाठी करतात. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, मध्यवर्गात असलेल्या कानातील हाडांचा म्हणजेच ऑसिकल्स क्रम बाहेरून आत अशा प्रकारे आहे. योग्य पर्याय आहे चार, तर मध्यवर्गात असलेल्या कानातील हाडांचा क्रम बाहेरून आत मॅलेयस, इन्कस व स्टेपस अशा प्रकारचा आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, दंड व शंकू नामक संवेदी तंत्रिका पेशी डॅश डॅश मध्ये आढळून येतात. योग्य पर्याय आहे चार, तर दंड व शंकू नामक संवेदी तंत्रिका पेशी डोळ्यातील पडद्यामध्ये आढळून येतात. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, खगोलशास्त्राला समर्पित केलेली भारताची पहिली अंतरिक्ष उपग्रह वेधशाळा डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे तीन, तर खगोलशास्त्राला समर्पित केलेली भारताची पहिली अंतरिक्ष उपग्रह वेधशाळा ॲस्ट्रोसॅट होय. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास, कॅल्शियमची समभार मूलद्रव्ये कोणती? योग्य पर्याय आहे दोन, तर अर्गॉन व पोटॅशियम ही कॅल्शियमची समभार मूलद्रव्ये आहेत. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.